नमस्कार मित्रांनो, संदेश घेऊन आला आहे 3 BHK, ते बी कुठे? अमृतधामपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर. ते बी काय कॉर्नर घेऊन आलो आहे. प्रशस्त अशी पार्किंग आहे, त्याचबरोबर 1600च्या वरती आपलं बांधकाम आहे. म्हणजे तुम्ही जागा बघा, पार्किंग प्लस कॉर्नरची जागा बघा पहिले, त्याच्याशिवाय तुम्हाला काही कळणारच नाही का घर कसं आहे आणि एवढं महाग का बरं आहे. 70 लाख रुपये किंमत सांगितली, पण ती पण निगोशिएबल आहे. तुमच्याकडे जर बजेट असेल तर आपण निगोशिएबलला बसू शकतो. चला आपण आता लुक दाखवूया. मित्रांनो, हा आपला असा हॉल आहे. हॉल असा चौरस करून दिलेला आहे. त्याचबरोबर TV unit काढलेलं आहे, POP करून दिलेली आहे, 2 3 टॅकर्स विंडो दिलेले आहे. आजूबाजूचे लोक एकदम छान आहे, म्हणजे तुम्हाला टेन्शन नाही राहणार असं. लोकेशन एकदम चांगलं आहे, अमृतधाम लक्षात राहू द्या. टॉयलेट बाथरूम इथे दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर इकडे आपल्याकडे किचन दिलेलं आहे. किचन बघा किती मस्त आहे, पूर्ण स्टाईल लावून झाले आहे, सगळं काही काम चालू आहे, फक्त आता थोडं फिनिशिंग बाकी आहे, तेवढंच करून द्यायचं आहे. हा एक आपला बेडरूम, बेडरूमची साईज बी बघा भव्य असे दिले, 3 टॅकर्स 2 विंडो दिलेले आहे व्हेंटिलेशनसाठी. आता किती आपण 12 वाजता शूटिंग करतोय, पण बघा कसं लोकेशन, उजेड किती छान आहे काय. आता मित्रांनो आपण वरती चाललोय. वरती जात असतानाच आपल्याला 2 बेडरूम आहे. 2 बेडरूमचं आता बेडरूम बघा मित्रांनो, दोन्ही मास्टर बेडरूम केले आहे, दोघांना गॅलरी पण दिलेली. ही मास्टर बेडरूम आहे, बेडरूम टॉयलेट बाथरूम वेस्टर्न आहे. इकडे बेडरूमची साईज बी प्रशस्त आहे. हा आपल्या गॅलरी आहे आपली फ्रंटची. आता सध्या काम चालू आहे, भाऊ काम करताय. इकडे पण आपली एक मास्टर बेडरूम आहे आणि तिकडे पण आपल्याला गॅलरी दिलेली आहे. अशा प्रकारचा आपला हा हे, त्याची प्राईस 70 लाख सांगितली, निगोशिएबल राहील. तुम्ही या, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.